भोसले यांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत. पालखीतील सर्व वारकऱ्यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सर्व वारकऱ्यांना पाणी मोफत सेवा आयोजित करण्यात आलेली आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी इकडे पाण्याचा लाभ घ्यावा.
कोणतेही वाहन प्रदक्षिणा मार्गावर सोडू नये.
वारकरी बंधूंनो, आपण पंढरपूरला माऊलींना घेऊन चाललेलो आहे. तुमच्या जीवनातली खरी वारी कोणती असेल तर ती वारी व्यसनमुक्त वारी आहे. आतापासूनच वारकरी बंधूंनी आपल्या जवळ बिडी, काडी, सिगरेट, तंबाखू न ठेवता जो वारकरी वारी करल त्याचीच खरी पंढरपूरची वारी आहे. बरे का माऊली, मला बोलायला दोन मिनिटं संधी दिली आहे. मी आज गेली पंचवीस वर्ष हा व्यसनमुक्तीचा प्रचार करत चाललेलो आहे. प्रत्येक भक्ताच्या जवळ जाऊन तंबाखू खाली.